मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज मी एक नवीन रेसिपी आणलेली आहे आणि वेगळी आहे, सगळ्यात वेगळी रेसिपी आणलेली आहे. हाय मैत्रिणींनो, रंजना किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज मी वेगळी रेसिपी आणलेली आहे बुंदीपासून. पहा, बुंदी ही घरामध्ये आणलेली होती आणि मुलांनाही आता कंटाळा आला आहे खायला नुसती बुंदी, म्हणून मी याच्यापासून एक रेसिपी बनवणार आहे. ही बुंदी पहिले या बुंदीला खूपच मान असायचा लग्नामध्ये किंवा असं काय कार्यक्रम असला का ही बुंदी खूप प्रख्यात असायची. पण आता वेगवेगळ्या मिठायामुळे ह्या बुंदी जास्त कोण खात नाही, पण घरामध्ये आणलेली होती म्हणून मी आता ही याच्यापासून एक रेसिपी बनवणार आहे. मी बुंदी घेतलेली आहे आणि बुंदीसाठी लागणार आहे असे काजू आणि बदाम, 5-6 काजू 5-6 बदाम आणि हे आहे ओलं खोबरं, मी किसून घेतलेलं आहे ओलं खोबरं. हे पण आपल्याला बारीक भरड करून घ्यायची आहे याची. हे तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे मी असं तूप घातलेलं आहे. आपल्या बुंदीमध्ये पण तूप असतं म्हणून आपल्याला जास्त तूप घालायचं नाही. मी हे खोबरं आहे ते पहिलं थोडं भाजून घेते. पहा, याच्यामध्ये मस्त चांगलं गरम झालेलं आहे तूप आपलं. हे असं सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. पहा, हे भाजल्यामुळे याच्यामधलं जे पाणी असतं म्हणजे तेल असतं, पाणी म्हणण्यापेक्षा तेल असतं खोबऱ्यामध्ये, ते चांगलं असं नरम पडेल किंवा खोबरं भाजलं जाईल चांगलं आणि तेलही चांगलं शोषून घेईल खोबरं, असं आपल्याला त्याच्यामुळे भाजून घ्यायचे. पहा, आपली रेसिपी एकदम वेगळी आहे, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा मग तुम्हाला कळेल. आता त्याच्यात घालून घ्यायची आपल्याला बुंदी. पहा, ही मी बुंदी घालून घेतलेली आहे त्याच्यात. छानपैकी असं पूर्ण अशी घोळून घ्यायचे आणि मस्त अशी आपल्याला गरम करून घ्यायचे पूर्ण अशी, म्हणजे बरेच दिवसाची नसली तरी पण आणल्या तर आपण काही लगेच खात नाही जास्त बुंदी, म्हणून ती आता 2 दिवस राहिलेली आहे, म्हणून चांगली अशी परतून घ्यायची आपल्याला पॅनमध्ये आणि त्याच्यात टाकायचं आपल्याला हे मी बदाम आणि काजूची पावडर केलेली आहे तीसुद्धा घालून घेते. पहा, मस्त त्याने तर आणखीनच स्वाद येणार आहे आपल्या रेसिपीला छानच. ही सगळे असे मी परतून घेते. पहा, आता एकदम थोडीशी अशी कुस्करली गेलेली आहे, म्हणजे पूर्ण अख्खी बुंदी राहिलेली नाही आहे, आपण परतून घेतली म्हणून. आता आपण त्याच्यात घालून घेऊ वेलची पावडर. पहा, मी ही फ्रेश कुटून घेतलेली आहे मिक्सरमध्ये आणि मस्त अशी चांगली घोळून घेऊ, म्हणजे आपल्याला त्याचा स्वाद खूप छान येईल. पहा, आपली आता ही झालेली आहे. मी आता गॅस बंद करते आणि थोडं थंड व्हायला ठेवते. मी एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी असं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. पहा मैत्रिणींनो, आणि त्याच्यात मी घालणार आहे चवीनुसार मीठ आणि थोडंसं मीठ घालणार आहे आपलं चिमूटभर असं समजा. आणि छोट्याशा अशा 2 पळ्या मी तेल घालणार आहे. पहा, मस्त असं आपल्याला काय मोहन वगैरे काय घ्यायचं, पण थोडं तेल घाला, पीठ चांगलं मळून होतं म्हणून असं मी घालून घेतलेलं आहे तेल. आणि पहा मैत्रिणी, ही वेगळी रेसिपी आहे, तुम्ही कधी पाहिली किंवा नाही पाहिली ही पण मला तुम्ही कमेंटमध्ये करू शकता, सांगू शकता मला कमेंट करून का तुम्ही पाहिले का नाही. आणि हे आपल्याला मस्त चपात्यासारखंच पीठ मळून घ्यायचं. आपलं पीठ मळून झालेलं आहे. पहा, मस्त असं चपाती करतो किंवा पराठे करतो ह्याप्रमाणेच आपल्याला पीठ मळायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. पहा, आता पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता आपण पहा, मस्त थंड झालेली आहे, त्याच्यापासून मी असे आता गोळे करून घेते. पहा, एवढे एवढे आपल्याला करून घ्यायचे, असे मी करून घेते गोळे. आणि ही बुंदी खायला तर खूपच छान लागते, गोड अशी मुलांना तर खूपच आवडत असते. पण मी आज त्याच्यापासनं बुंदीचं पण असं मी लाडू पण घेतलेला आहे आणि हे पिठाचे पण असे गोल लाट्या बनवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता हे बुंदीचे लाडू भरायचे आहेत. पहा, हे असं बनवायचं आहे आपल्याला मस्तपैकी असं, किंवा तुम्ही थोडंसं पीठ घालून लाटूनही घेऊ शकता ते. पहा, असं छान रीती लाटून आपल्याला मस्त असा हे असं एवढं करायचं आणि मस्त असा हा लाडू याच्यात भरायचा आहे आपल्याला आणि तो फोडून भरायचा आहे आपल्याला. मी ते पसरावं नाही म्हणून त्याचा मी लाडू भरून घेतलेला, बनवून घेतलेला. आणि हे आता असं आपल्याला मस्तपैकी त्याचा गोळा करून घ्यायचा आहे आणि छानपैकी आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे, किंवा याला आपण पोळी म्हणू शकता, बुंदीची पोळी किंवा बुंदीचा पराठा असं आपल्याला सगळा लाटून घ्यायचा आहे. आणि खायला तर इतका सुंदर लागतो ना. पहा, मी असे सगळे हे बनवून घेते.
पहा किती सुंदरली ते लाटला जातोय, ते काय बाहेर पडत नाही काय नाही, मस्त लाटला जातोय. हे असे मी सगळे लाटून घेते. आपले बुंदीचे पराठे किंवा पोळी असे मी लाटून घेतलेत. पहा किती सुंदर झालेले आहेत आणि एवढ्याच जाडीचे आपल्याला लाटायचे आहेत, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. आणि खरपूस भाजून घ्यायच्यात, इतकी छान लागतात ना हे, जसे की आपण पुरणपोळी खातो किंवा आणखीन काही पराठे मस्त गोडवाले असं खातो असं वाटणारे हे बुंदीचे पराठे आहेत. ठेवलेलं आहे, छान तापलं सुद्धा आहे. थोडंसं मी असं थोडंसं असं तूप लावून घेते आणि मस्त आपला पराठा भाजून घ्यायचा आहे. पहा किती सुंदर दिसतोय पहा पराठा, आणि त्याचं हे बुंदी पण आतून किती सुंदर दिसते पहा तुम्ही. आणि खरपूस आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे तो. आणि मग तो कशासोबत खायचा हे तुम्हाला प्रश्न पडला असेल, तुम्ही असा सुद्धा खाऊ शकता आणि तुपाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा दुधाबरोबर सुद्धा हा असा पराठा खाऊन घेऊ शकता. पण ह्याचं तुम्ही म्हणाल ना तर असाच खायला खूप हा छान लागतो. मुलांना तुम्ही असाच दिला ना खूप सुंदर, त्याच्यासोबत काही लागत नाही. पहा हे असं तूप लावून घेते परत थोडंसं आणि परत पलटी करते हा, म्हणजे मस्त खरपूस भाजून होईल. पहा पराठा खरपूस भाजलेला आहे, छान दिसतोय पहा मस्त. आता आपण ह्याला काढून घेऊ आणि सगळे असेच भाजून घेऊ. किती छान दिसतोय पहा तुम्ही, मस्त खमंग भाजलेला आहे. त्याची रंगत तर एवढी येणार छानच. आणि आपल्याला काहीतरी गोड खावंसं वाटलेलं असेल तर आपल्या घरामध्ये अशी बुंदी असेल तर आपण हे असं गरमागरम गोड काहीतरी बनवून खाऊ शकतो. पहा आपले बुंदीच्या पराठे किंवा पोळी, बुंदी पोळी अशी रेडी झालेली आहे. पहा किती मस्त मऊ लुसलुशीत झालेली आहे. पहा आता मी वाढून घेते ही मस्त. कट करून दाखवते तुम्हाला किती छान मस्त बुंदीपासून हा पोळी झालेली आहे. पहा तुम्ही त्याचं टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे, पाहू शकता. आणि खायलाही तेवढंच छानच लागणार आहे. पहा तुम्ही असं करून बुंदीपासून पराठा किंवा पोळी. आणि रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुम्ही मला एवढं भरभरून प्रेम देताय ना, म्हणून मला ह्या अशा नवीन नवीन रेसिपी सुचतायत. पहा तुम्ही पण करून. बुंदीपासून मी कसं पराठा बनवला किंवा पोळी बनवली, ही बुंदी आहे त्याच्यापासून बनवलेलं आहे. तुम्हाला आवडलं तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you मैत्रिणींनो.